घराणेशाही आणि हुकुमशाहीचा पराभव झाला आणि सत्याचा विजय, अशी पहिली प्रतिक्रिया मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी Saam TVला दिलेली आहे. त्याचबरोबर ठाकरेंनी पक्षाचा खाजगी मालमत्ता समजून वापर केला असंही शिंदेंनी म्हटलेलं आहे. दरम्यान सुप्रीम कोर्टामध्ये जाण्याचा सर्वांना अधिकार असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे.
नाही, अखेर सत्याचा विजय झाला, लोकशाहीचा विजय, हिंदुत्वाचा विजय, बाळासाहेबांच्या विचारांचा विजय, आनंद दिघे साहेबांच्या विचाराचा विजय झालेला आहे आणि या तमाम महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य माणसांचा विजय आहे आणि एकाधिकारशाही, घराणेशाही, हुकुमशाहीचा पराभव झालेला आहे. मॅच फिक्सिंग तर कालच बोलले होते आणि जेव्हा ते निकाल त्यांच्या बाजूने जातो तेव्हा ते चांगलं असतं. न्यायालय ती संस्था जेव्हा मेरिटवर निकाल लागतो तेव्हा ती संस्था चोर असते, चुना आयोग म्हटलं जातं, काय काय त्यांना दूषणं दिली जातात. हे त्यांचं आताच नाही, पूर्वीपासूनच आहे. त्यामुळे लोकशाहीमध्ये कुणालाही कुठे जायचा अधिकार आहे, परंतु हा निकाल जो आहे हा लोकांच्या डोळ्यात अंजन घालणारा आहे.
अगदी.
तुम्ही निवडणूक एकाबरोबर लढवता, भारतीय जनता पक्षाच्या युतीबरोबर, तुम्हाला जनतेने मतदान केलं युती म्हणून आणि तुम्हाला स्वार्थ येतो मुख्यमंत्री पदाचा, खुर्चीचा मोह सुटल्यानंतर तुम्ही ज्या बाळासाहेबांनी काँग्रेसला गाडा म्हणून म्हटलं, काँग्रेसला जवळ करू नका म्हटलं, माझी काँग्रेस होऊ देणार नाही तेव्हा मी दुकान बंद करीन म्हटलं, त्या काँग्रेस बरोबर तुम्ही सरकार स्थापन करता आणि म्हणून तुम्ही स्वतःची मालमत्ता खाजगी मालमत्ता समजून पक्षाचा जेव्हा वापर करता तेव्हा अशा प्रकारचे निर्णय येतात. तुम्हाला खाजगी मालमत्ता समजून अशा प्रकारे पक्षाचा वापर करता येणार नाही. लोकशाहीमध्ये हा त्यांना मोठा धडा मिळालेला आहे.